नमस्कार मंडळी, आज उद्धव ठाकरे यांनी आपल्याच गुरुची विद्या आपल्याच गुरुवर वापरली आणि ही विद्या वापरताना त्यांनी आपल्या गुरुला मात्र धर्मसंकटात टाकलं. उद्धव ठाकरे यांनी sharadpawar यांना थेट सांगून टाकलं की sharadpawar किंवा pruthvirajchavan यांनी आज जाहीर करावं की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण असेल, हा उद्धव ठाकरे त्याला पाठिंबा देईल. हीच विद्या मित्रांनो आपण sharadpawar यांच्याकडून घेतली होती असं काही वर्षांपूर्वी उद्धव ठाकरे यांनी सांगितलं होतं. तुम्हाला आठवत असेल तर बघा आठवून की उद्धव ठाकरे यांनी ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार राज्यात आलं त्यावेळेस sharadpawar यांची स्तुती करताना एक विधान केलं होतं की sharadpawar यांच्याकडून आम्हाला एक विद्या मिळाली आणि ती विद्या म्हणजे कमी जागा निवडूनही सत्ता कशी घ्यायची ही आम्हाला sharadpawar यांच्याकडून मिळालेली विद्या होती. आज मित्रांनो तीच विद्या त्यांनी sharadpawar यांच्यावर वापरली. काहीही करा पण मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करा, म्हणजे एकदा का मुख्य मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर केला की त्या उमेदवाराच्या पक्षाला विधानसभेत कमी जागा मिळाल्या तरीही त्यालाच मुख्यमंत्री करावं लागेल आणि जर तसं केलं नाही तर मग पाठीत खंजीर खुपसला, त्यानंतर विश्वासघात केला, खोके घेतले असं सांगायला उद्धव ठाकरे मोकळे. मध्यंतरी उद्धव ठाकरे हे दिल्लीला गेले होते आणि त्यावेळेस मित्रांनो उद्धव ठाकरे हे आपल्याला मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करावा अशी अट त्यांनी काँग्रेसच्या नेत्यांना घातली होती. हायकमांडला, काँग्रेसच्या हायकमांडला त्यांनी त्याबाबत त्यांच्याशी चर्चा केली होती. आता हे मी सांगत नाहीये मित्रांनो, कारण त्याच वेळेस pruthvirajchavanांना पत्रकारांनी हा प्रश्न विचारला होता तेव्हा pruthvirajchavan म्हणाले होते की जे विरोधी पक्षात असतात ते आपला मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करत नाहीत, असं आतापर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात कधीच घडलेलं नाही आणि त्यामुळे यावेळेसही घडेल अशी शक्यता नाही.
ज्यांच्या जास्त जागा निवडून येतील त्यांचा मुख्यमंत्री असेल, हे नियम आहे किंवा हा नियम आहे आणि हेच सूत्र आहे असं pruthvirajchavan यांनी म्हटलं होतं. याचा अर्थ स्पष्ट आहे की ज्या वेळेस अशा बातम्या येत होत्या की उद्धव ठाकरे हे दिल्लीला गेले आणि तिथे आपल्याला मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करावा म्हणून त्यांनी मागणी केली, पण काँग्रेस हायकमांडने ती मागणी मान्य केली नाही, ती मागणी मान्य केली नाही. आणि काल झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये, सभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी पुन्हा मुख्यमंत्री पदावरून धागा छेडला किंवा तार छेडली असं म्हणू आपण. आणि ती तार छेडताना त्यांनी सांगितलं की का कोणालाही करा, अगदी sharadpawar आणि pruthvirajchavan यांनी थेट जाहीर करून टाकावं की हे आमचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार. आता मित्रांनो, असं धर्मसंकट sharadpawar आणि pruthvirajchavan यांच्या पुढे आलं की नेमकं कोणाला उमेदवार जाहीर करायचा. इथे तर मीडियाने सगळी फिल्डिंग लावून ठेवलेली आहे की उद्धव ठाकरेच महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असतील आणि त्याला बळी पडायचं की मग महाराष्ट्रातल्या राजकारणातलं सूत्र अवलंबायचं, म्हणजे ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री. दुसऱ्या बाजूला मित्रांनो अशी ही एक बातमी आली, ती म्हणजे की उद्धव ठाकरे यांना प्रचार प्रमुख करणार आहे. आता त्या प्रचार प्रमुखाच्या बातमीबद्दल मात्र उद्धव ठाकरे काहीही बोलले नाही. तसं राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गट आणि काँग्रेस गट यांच्या गोटातून हेच सांगितलं जात आहे की उद्धव ठाकरे यांना प्रचार प्रमुख करणार आहे. आणि त्यातच एका शिवसैनिकाने मिलिंद नार्वेकर यांना पत्र लिहून की प्रचार प्रमुख काय करताय, उद्धव ठाकरे तर मुख्यमंत्री पदाचे उमेदवार आहेत आणि त्यामुळे त्यांना मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून घोषित करून टाका असं त्यांनी त्या पत्रात सांगून टाकलं. एकंदरीत काय मित्रांनो, तर फिल्डिंग तर पूर्णपणे लागलेली आहे की मोठ्या प्रमाणात मीडियाचा दबाव आणायचा, त्यानंतर उबाठा सेनेच्या पक्षांतर्गत दबाव आणायचा आणि तो दबाव sharadpawar आणि काँग्रेस म्हणजे pruthvirajchavan, कारण pruthvirajchavan आता काँग्रेसचं नेतृत्व करतायत त्यामुळे त्यांच्यावर आणायचा आणि एकदाच उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून फिक्स करून टाकायचं.
आता मित्रांनो, हीच तर विद्या शरद पवारांनी आपल्याला दिली म्हणून उद्धव ठाकरे सांगतायत की कमी उमेदवार निवडून आले तरी चालतील, पण विजय आपला असला पाहिजे, सत्ता आपल्याकडे असली पाहिजे. आणि तेच आहे, उद्धव ठाकरे यांना याची खात्री नाही आहे की महाविकास आघाडीमध्ये ची जर सत्ता आली तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यापेक्षा जास्त जागा आपल्याला मिळतील. आणि त्या जागा जर उद्धव ठाकरे यांच्या उबाठा सेनेला मिळाल्या नाहीत तर त्यांचा मुख्यमंत्री होणार नाही. पण अशा प्रकारे जर अगोदरच मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करून टाकला तर आपली शक्यता वाढणार आहे. आणि तसं जर झालं तर अर्थातच उद्धव ठाकरे हे पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकतात. पण sharadpawar आहेत ते, ते गुरूंचेही गुरु आहेत असं म्हणतात, त्यांनी त्याबद्दल आपल्या भाषणात एक अवाक्षरही काढलेलं नाही. उलट त्यांनी सांगितलं परिवर्तन घडव घडवायचं आहे, त्यामुळे घराघरात तुम्ही जा आणि सगळ्यांना भेटा आणि परिवर्तन घडवून आणा. तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे मात्र की असं झालं नाही, म्हणजे अगोदर मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जर जाहीर झाला नाही तर महाविकास आघाडीतले पक्ष हे एकमेकांचे उमेदवार पाडतील असं भाकीत करून टाकलं. कदाचित हा उद्धव ठाकरे यांचा इशारा असू शकतो की जर आम्हाला मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून तुम्ही जाहीर केलं नाही तर आम्ही हेही टॅक्टिस वापरू शकतो. किंवा सांगताना मात्र उद्धव ठाकरे म्हणाले की सगळे पक्ष एकमेकांचे उमेदवार पाडतील आणि त्यामुळे सत्ता येणार नाही, आणि ती सत्ता जर हवी असेल तर मलाच मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून घोषित करून टाका. असं एकंदरीत उद्धव ठाकरे यांचा हे भाषण होतं, तो होरा होता. आता sharadpawar किंवा pruthvirajchavan हे त्याबरहुकूम काम करतील का, तर ती शक्यता नाहीये, ती शक्यता नाहीये. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे सगळ्यात जास्त उमेदवार विजयी झालेले आहेत. त्या खालोखाल अर्थातच उबाठा सेनेचे आहेत आणि त्या खालोखाल sharadpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे. पण स्ट्राईक रेट जर बघितला तर शरद पवारांचा स्ट्राईक रेट जास्त आहे. त्यामुळे काँग्रेसला खात्री आहे जर यदा कदाचित महाविकास आघाडीची सत्ता आली तर आपलेच जास्त आमदार निवडून येणार आहेत आणि त्यामुळे आपलाच मुख्यमंत्री होणार आहे. आणि ही आशा समोर असताना ते उद्धव ठाकरे यांना खरंच मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून जाहीर करतील का? तर दुसऱ्या बाजूला शरद पवारही तितकेच इरेला पेटलेले आहेत आणि त्यांनाही आपली ताकद दाखवून द्यायची आहे आणि विशेषतः आपल्या पुतण्याला दाखवून द्यायची, आणि त्यामुळे तेही या भानगडीत पडणार नाही. पण कालच्या भाषणातून उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्री पदासाठीची तडफड मात्र अगदी स्पष्ट झाली, अधोरेखित झाली. आणि त्याच वेळेस उद्धव ठाकरे यांच्या मनात असलेलं भयही प्रकट झालं आणि ते भय होतं की जर महाविकास आघाडीची सत्ता आली तर आपल्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा कमी जागा मिळू शकतात. आणि त्याचं कारणही स्पष्ट आहे मित्रांनो. शिवसेनेचा हार्डकोर जो मतदार आहे तो मोठ्या प्रमाणात शिंदे यांच्याकडे गेलेला आहे आणि लोकसभेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या उबाठा सेनेला जे यश मिळालेलं आहे हे यश मुस्लिमांच्या मतदानामुळे मिळाले आणि तसं मतदान विधानसभेला होईल याची शक्यता नाहीये, कारण विधानसभेला समाजवादी पक्ष असणार आहे, त्यानंतर एम I am असणार आहे आणि त्यामुळे मुस्लिम मतं ही डिवाइड होणार आहेत. पुन्हा जसं लोकसभेमध्ये एक मोठा भाग हा मुस्लिम मतांमुळे प्रभावित होणारा होता, विधानसभेत मात्र तसं नसणार आहे. काही मतदारसंघामध्ये मुस्लिमांचं प्राबल्य निश्चित आहे, पण असे मतदारसंघ कमी आहेत. जास्ती मतदारसंघ असे आहेत की जिथे हिंदू आहेत आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला जास्त जागा मिळतील अशी आशा नाहीये आणि हे उद्धव ठाकरे ही जाणतायत आणि त्यामुळे कमी जागा असल्या तरी सत्ता मिळवणं ही जी गुरुची विद्या आहे तीच गुरुची विद्या उद्धव ठाकरे यांनी काल मेळाव्यात गुरुला समोरच मांडली. आता गुरु काय करतायत हे बघणं महत्वाचं ठरणार आहे आणि त्याही पेक्षा आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांचा उबाठा सेना हा पक्ष कसा सामोरं जातो हेही पाहावं लागणार आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.